सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth. तर तुमचं Priya lifestyle चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. काही वेळेला आपण खूप काम करून म्हणजे थोडक्यात काय तर खूप मेहनत करून आपल्याला हवा तसा त्या कामाचा मोबदला मिळत नाही. आपल्या घरामध्ये आलेला पैसा हा टिकत नाही. म्हणजे कष्ट करून आपण जो पैसा मिळवतो तो आपल्या घरामध्ये टिकत नाही. घरामध्ये कसल्याच प्रमाणात बरकत नसते. तर ह्या वेळेला तुम्हाला काय करायचं म्हणजे आपण दिवसरात्र कष्ट करतो, त्या कष्टाचं फळ आपल्याला हवं तसं मिळतच नाही. तर ह्यासाठी तर आपण जेवढे कष्ट करतो त्याचा आपल्याला मोबदला मिळतच नाही आणि जरी कष्ट केलं जरी तो पैसा आला तरी तो आपल्या हातामध्ये टिकत नाही. तर ह्या गोष्टींवरच किंवा ह्या बाबतीतच मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक उपाय सांगणार आहे, म्हणजे सेवा सांगणार आहे. थोडक्यात काय उपाय म्हणजे काय तर आपल्याला सेवा करायची आपल्याला घरामध्ये, तर ती सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. थोडक्यात उपायसुद्धा म्हणू शकता ह्याला किंवा सेवासुद्धा तुम्ही म्हणू शकता. तर तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. आपण आज ज्या ठिकाणी आहोत त्याच ठिकाणी आपण अजूनसुद्धा आहोत. काही लोकांच्या बाबतीत असंच घडतं बघा, कारण ती मागच्या वर्षी 2 वर्षापूर्वी ती जिथे होती, जिथे ते काम करत होती आणि जेवढं ते कष्ट करत होते आणि जेवढं ते कमवत होते तेवढा पैसा त्यांच्या हातात होता. तीच परिस्थिती सध्यासुद्धा अजूनसुद्धा सुरू आहे. म्हणजे कोणत्याच बाबतीत कोणत्याही प्रकार त्यांच्यामध्ये प्रगती झालेली नसती. त्यांचे कष्ट, त्यांची मेहनत खूप असते, ते खूप कष्ट करत असतात, खूप मेहनत घेत असतात, पण त्यांना हवा तसा त्याचा मोबदला मिळत नाही, त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली नसते. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती का असे ना किंवा कोणी पण असेल तर त्याच्या बाबतीत ह्या गोष्टी घडतात बघा. कारण काही लोकांच्या बाबतीत असं घडतं की ते किती जरी कष्ट करत असले, त्यांचे कष्ट खूप प्रामाणिक असतं. दिवस रात्र जरी ते मेहनत करत असले, दिवस रात्र जरी ते कष्ट करत असले तरी सुद्धा त्यांच्या हातामध्ये त्यांना हवा तसा पैसा येत नाही. त्यांचे कष्ट खूप असतात पण त्यांना हवा तसा त्या कष्टाला, त्या मेहनतीला मोबदला मिळत नाही. त्यामुळं काय होतं तर आपण खूप हताश म्हणजे निराश होऊन जातो की आपण एवढे प्रयत्न करतो, एवढे कष्ट करतो सुद्धा आपल्याला हवा तसा पैसा का मिळत नाही. आणि आपण आज गेल्या वर्षी ज्या ठिकाणी होतो त्याच ठिकाणी आत्ताही आहोत. आपल्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली, कोणत्याही प्रकारची प्रगती झालेली नाही. असे खूप लोकांच्या मनामध्ये विचार येत असतात आणि असे खूप लोकांसोबत सुद्धा घडत. आपल्या घरातील कोणी पण व्यक्ती असेल किंवा घरामधील कोण पण असू शकतं, त्यांची प्रगती थांबलेली असते. म्हणजे कोणती तरी एक व्यक्ती अशी असते बघा, तिला ह्या बाबतीमध्ये म्हणजे तिचे कष्टही खूप असतात, प्रामाणिक असतात, पण तिला हा असा मोबदला, हा असा पैसा तिला त्या कष्टातून मिळत नसतो. म्हणजे त्यांना माहीत असतं त्या व्यक्तीला की आपण जे आत्ता काम करतो ते काम आपण प्रामाणिक करतोय, आपण जेवढं कष्ट करतोय, जेवढे परिश्रम करतोय किंवा कुठली गोष्ट मिळवण्यासाठी जेवढे प्रयत्न करतोय, त्याला हवं तसं त्या प्रयत्नानंतर यश येतच नाही. शिवाय आपण जे कष्ट करतो त्या कष्टाला आपल्याला हवा तसा पैसा मिळत नाही. थोडक्यात काय तर आपण आधी आपल्याकडे ज्या गोष्टी होत्या किंवा आपल्याकडे आधी जे होतं तेच आत्ता आहे. 2 वर्षापूर्वी जे आपल्याकडे होतं तेच आत्ता सध्यासुद्धा आपल्याकडे आहे. आपल्यामध्ये कोणती प्रगती झालेली नाही. मी पहिल्यांदा ज्या जागेवर होतो त्याच जागेवर आत्ताही आहे. माझ्याकडे ज्या पहिल्या वस्तू होत्या त्याच आत्ता आहेत. मी कोणत्याही प्रकारच्या वस्तू किंवा कोणत्याही प्रकारचं काहीसुद्धा घेऊ शकलेलं नाही. म्हणजे ह्या व्यक्तीच्या मनामध्ये काय होतं तर ह्या व्यक्तीला असं वाटतं की आपण इतके कष्ट करून, प्रामाणिक राहून, प्रयत्न करून सुद्धा आपल्याला आपला हवा तसा मोबदला किंवा मेहनतीला फळ मिळत नाही. त्यामुळे ही व्यक्ती एक प्रकारे हताश होऊन जाते. ह्या व्यक्तीची पूर्णपणे इच्छा मरून जाते काम करण्याची. कष्ट करतो, इतकं काम करतो, परंतु आपल्याला तेवढ्या पद्धतीनं म्हणजे तेवढं पेमेंट नसतं बघा.
ते भोवतेला आपले तोपर्यंत ते चालू ती कमी लावलं काय
आता तुम्ही जर पुण्या मुंबईला जर गेला तर तिथं तुम्हाला एक बऱ्यापैकी पेमेंट वगैरे मिळेल. पण आता सध्या जे छोटे मोठं गाव आहेत, शहर आहेत बघा, त्या ठिकाणी बघा तुम्ही सकाळी 10ला जरी घरातून गेला आणि संध्याकाळी तुम्हाला 6पर्यंत 7पर्यंत फुल ड्युटी असते, म्हणजे जॉब असतो.
काय लावावं
तुम्ही ते करून जरी आला तर तुम्हाला पूर्ण दिवस तुमचा कामामध्येच जातो.
सोमवारी गेला.
पण तुम्हाला हवं तसं त्याच्यातून जो काही मोबदला असतो, म्हणजे जे काही पेमेंट असतो तुमचं, ते तुम्हाला मिळत नाही. त्यासाठी आपण एवढं कष्ट करतो, एवढं प्रामाणिक राहून सुद्धा आपल्याला का असं म्हणजे अशा पद्धतीनं आपल्यासोबतच का घडतं असं प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं बघा.
आणि ती भोवतीला शिळे जेवतात.
जी कोणती पण व्यक्ती जॉब करत असेल, कोणतं पण काम करत असेल, जर एखादी व्यक्ती जर काम करत असेल किंवा तिचा जर बिझनेस असेल, त्यामध्ये ती भरपूर प्रमाणात कष्ट घेत असेल, दिवस रात्र ती त्या गोष्टींसाठी मेहनत करत असेल, खूप म्हणजे खूप म्हणजे दिवसाची रात्र करून सुद्धा ती मेहनत करत असेल, पण तरीसुद्धा तिला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं हवं तसं यश मिळत नाही.
चार चपात्या, भात, आमटी डाळीची रस्सा भात, जरासं भजी करते, जरासं तोंडी लावायला आणि दोन भाकरी करते. आणि रस्सा करते, भाजी सकाळी.
यश मिळतं पण केवढं, जेवढं ती काम करते त्याच्या एवढं नाही, त्याच्यापेक्षा कमी यश मिळतं किंवा कमी फळ मिळतं, कमी पैसे मिळतात, कमी त्या कामाचा मोबदला मिळतो. आणि त्यामुळे ह्या व्यक्तींना असं वाटतं की आपण आधी ज्या ठिकाणी होतो त्याच ठिकाणी आपण आत्ताही आहोत, आपल्यामध्ये कोणत्याही प्रकारची सुधारणा झालेली नाही. त्यामुळे ह्या व्यक्तीची पूर्णपणे इच्छा मरून जाते काम करण्याची, त्याच्यामध्ये नकारात्मकता निर्माण होते त्या व्यक्तीच्या मनामध्ये. त्यामुळं मला ह्या व्यक्तींना एवढंच सांगायचं की तुम्ही तुमचे प्रयत्न किंवा तुमचं जे काय असेल काम ते अगदी प्रामाणिकपणाने करत राहायचं. प्रामाणिकपणाने कष्ट जेव्हा करतो आपण किंवा अगदी मनापासून श्रद्धेनं जेव्हा हे सगळं काम म्हणजे कामामध्ये कधी पण आनंद शोधायचा आणि आनंद राहूनच आपण ते काम करायचं.
ते कशाला लवकर झोपते
म्हणजे मी जे आत्ता काम करतोय ते काम मी आत्ता जरी कष्ट करत असलो तर पुढं माझं त्या कष्टातून मला हवासा मोबदला आज ना उद्या नक्कीच मिळेल, असं राहून आपण आपले काम प्रामाणिकपणे करत राहायचं. आणि जेव्हा आपल्या ह्या कामाला ना देवाची साथ असते ना, म्हणजे स्वामींची साथ असते, तेव्हाच ही काम सक्सेस होतं.
रडली का बाई?
म्हणजे थोडक्यात काय, कुठलं बी काम असो, तुम्ही बिझनेस करत असो किंवा एखादा उद्योग करत असाल किंवा तुम्ही जॉब करत, त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला तुमच्या देवाची म्हणजे आपल्या स्वामींची जेव्हा साथ असते आपल्या प्रयत्नांना, तेव्हाच आपले प्रयत्न हे यशामध्ये येतात. त्यासाठी प्रत्येकजण बघा, कोणतं पण काम कमी नसतं, प्रत्येकजण आपण काम करतो, कोणी छोटं मोठं काम करतं, पण कष्ट हे प्रत्येकजण करतं, बिना कष्टाचं कोणीही काम करत नाही. कष्ट मेहनत घेऊनच प्रत्येकजण आपण काम करत असतो. पण काही जणांचे कष्ट मेहनत हे त्या कामापेक्षा जास्त असतात, पण तरीसुद्धा त्यांना पैसे किंवा त्याचं जे असेल मोबदला तो मिळत नाही. पण त्या व्यक्तीने काय करायचं, त्या व्यक्तींच्या जेव्हा ह्या कामाला, ह्या प्रयत्नांना किंवा कोणतं जरी तुम्ही एखादं कार्य हाती घेतलं त्याला सुद्धा तुम्हाला यश येत नाही.
बघून आली मावशी.
तुम्ही किती पण प्रयत्न करता, दिवस रात्र मेहनत करता, वर्षानुवर्ष तुम्ही त्या कामासाठी मेहनत करता, एखादा उद्योग उभारण्यासाठी तुम्ही मेहनत करताय, पण तुम्हाला त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं यश येत नाही.
नाही आणली. हो.
तुम्ही उद्योगधंदा सुरू तर केलाय, पण त्यामध्ये म्हणावा तसा यश येईना झालाय.
हा?
तुमचे होतात थोड्याफार प्रमाणात, पण नुकसानच होत आहे.
हो.
तुम्हाला थोडासा का होईना तसा मोबदला मिळतो, पण हवा तसा तुम्हाला त्याचा मोबदला मिळत नाही तुम्हाला त्या उद्योगधंद्यामध्ये.
केलं की बाई मला फोन म्हणजे.
तर त्यांनी थोडक्यातच आपल्या घरामध्येच तुम्हाला सेवा करायची आहे.
हो.
हे बघा, तुमचं कोणतं जरी काम असलं, छोटं मोठं काम असू दे, एखादा जॉब असू दे, एखादा उद्योगधंदा असू दे, एखादा व्यवसाय, कोणतं काय पण असू दे तुमचं, पण त्याला जेव्हा आपल्या देवाची म्हणजे आपल्या स्वामींची जेव्हा साथ असते ना, तेव्हाच ते काम हे जे काम असतं ना त्या कामाला यशसुद्धा मिळतं आणि त्या कामाचा आपल्याला हवासा मोबदला मिळतो.
मला औषध दिलं, औषध खाल्लं. मला वाटलं तू येशील, तू काही आई आली आणि बबिताई पण आली नाही.
तर आपल्या स्वामींची आपल्यावर कृपा पाहिजे आणि आपल्या कामाला आपल्या स्वामींची साथ पाहिजे.
होय.
यासाठी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये उपाय सांगणार आहे.
मम्मी
तर हे उपाय आपल्याला ना आपल्या घरामध्ये दररोज करायचे आणि हे उपाय जर तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला जर असे प्रॉब्लेम येत असतील, म्हणजे ती मागच्या 2-4 वर्षापूर्वीची त्याच जागी आहे, ती अजूनसुद्धा त्याच जागी आहे, तिला कोणत्याही प्रकारचं यामध्ये प्रगती झालेली नाही, तिच्या आयुष्यामध्ये कोणतीही प्रगती तिला जाणवत नाही, झालेलीच नाही.
नाही नाही नाही. भैयाला गेली ना. गेली. कधी गेली? तुझं डोकं काय?
ती जे आधी पैसे कमवत होते, थोडक्यात काय ती आधी कष्ट जेवढं करतो त्यापेक्षा पण ती जास्त आत्ता कष्ट करते, पण तरीसुद्धा तिला हवं तसं त्याच्यामध्ये यश मिळत नाही.
होय, साजूला.
तर त्या व्यक्तीनं न चुकता हे उपाय आपल्या घरामध्ये नक्कीच करा, अगदी मनापासून करा आणि श्रद्धेनं.
तिला सोडायला मग कोण गेलत?
मी कोणते पण तुम्हाला जे उपाय सांगते ना ते उपाय खूप म्हणजे खूप प्रभावशाली उपाय आहेत. हे सगळे आपल्या स्वामींच्या केंद्रातील उपाय आहेत आणि स्वामी सेवेतले उपाय आहेत.
साजूला जाऊन आली तू? अगं बाय ग.
बघा थोडक्यात मी तुम्हाला सांगते, हे स्वामी सेवेतले उपाय आहेत आणि स्वामी सेवेकरांसाठी तर हे अगदी मनापासून श्रद्धेनं जेव्हा ते स्वामी सेवेकरी हा उपाय करेल ना त्याला यश नक्कीच मिळेल.
साजूला गेलती काय आणाय गेलतीस?
बघा मी तुम्हाला खरं सांगते, फक्त एवढं लक्षात ठेवा की हे उपाय आपल्या श्रद्धा आणि मनापासूनच करायचे, या उपाय विश्वास ठेवायचा आहे आपला, आपण जे पण करतो या विश्वास ठेवायचा.
आणला काय? आणलीस पण आणला व्हय? नाही परत.
आणि स्वामी सेवेकरी म्हटल्यानंतर स्वामींचे उपाय हे अगदी मनापासून नक्कीच करतील आणि श्रद्धेनं करते, कारण स्वामींवर आपला खूप विश्वास आहे. आणि आपल्या आयुष्यामधील कोणत्या पण गोष्टी ज्या वाईट घडतात किंवा चांगल्या घडतात, कोणती पण गोष्ट असू दे, ही फक्त आणि फक्त आपल्या स्वामींच्या विच्छेनच घडत असते आपल्या आयुष्यामध्ये.
बर बर बर. टिपायचे आहेत, कच्चे आहेत व्हय अजून?
त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये स्वामी कृपा ही खूप महत्त्वाची आहे, आपल्यावर स्वामींचा आशीर्वाद हा खूप महत्त्वाचा आहे.
टिपल्यावर आणला काय? मग मी तुला काय आणू?
त्यासाठी मी तुम्हाला ही सेवा सांगते आणि ही सेवा सुद्धा स्वामींचीच आहे. तर शकते. तर ही सेवा कोणती आहे? तर गुरुचरित्रातला आपल्याला 18वा अध्याय पठण करायचं आहे.
हा होय.
तर गुरुचरित्रातला 18वा अध्यायांचं छोटंसं पुस्तकसुद्धा आपल्याला मिळतं, म्हणजे नुसतं त्याच्यामध्ये गुरुचरित्रातला 18वा अध्याय असतो.
जेवली का तू? काय काय जेवली?
तर ती सुद्धा तुम्ही एखाद्या धार्मिक ठिकाणावरून छोटंसं आपलं मागून घेऊ शकता, म्हणजे तुम्ही दररोज तुमच्या घरामध्ये ते पठण सहजरित्या करू शकता.
चपाती आणि काय?
किंवा तुम्हाला मग गुरुचरित्रातला ग्रंथ तो मोठा आहे तोच काढायला मग दररोज लागणार घरामध्ये.
भाजी काय खाल्ली?
तसं तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही तसं ते पुस्तक घेऊन ग्रंथ जो असतो गुरुचरित्रातला तो ग्रंथ घेऊन त्यातला 18वा अध्याय सुद्धा पठण करू शकता.
चार चपाती खाल्लीस होय. आवडली तुला?
किंवा तुम्ही आपल्या 18वा अध्यायांची नुसती छोटीशी पुस्तकं मिळते बघा धार्मिक ठिकाण, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही सेवा तर आपण सकाळी किंवा संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेला सुद्धा पठण करू शकतो.
प्यायला प्यायला.
पण मी तुम्हाला काय सांगितलं, कशा एखाद्या वेळेला काय होतं की आपण जॉबमुळे घरातून बाहेर जातो किंवा आपल्या घरामध्ये आपण काय पण असू दे गोष्टी थोड्या मोठ्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात, तर त्यानंतर आपण जेव्हा संध्याकाळी जॉबवरून घरी येणार त्याच्यानंतर तुम्ही त्या अध्ययन पठण वगैरे करणार, तर त्यापेक्षा तुमच्या घरामध्ये तेव्हा मांसाहारी वगैरे पण बनवू शकतात.
मी सकाळी उठले की झोपलीच नाही काल दिवसभर झोपले की दुखणं पसरायला होतं मला.
त्यामुळे आपल्याला कसं असतं, मांसाहारी जेव्हा आपल्या घरामध्ये तेव्हा ही सेवा कुठली पण स्वामींची सेवा असू दे, कुठली पण ही सेवा सकाळीच करून घ्यायची.
आता मी झोपलीच नाही स्वयंपाक.
आपल्या घरामध्ये जेव्हा मांसाहारी पदार्थ असतील त्यावेळेला आपल्याला सेवा करायचीच नाही. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगते, मांसाहारीपासून आपल्याला लांब राहायचं आहे. ज्या दिवशी आपल्या घरात मांसाहारी असेल त्यावेळेस आपल्याला सेवा सकाळी करून घ्यायची. मी म्हणून तुम्हाला म्हटलं की ही आपली गुरुचरित्रातला 18वा अध्याय हा तुम्ही अगदी मनापासून तुम्ही सकाळीच आपलं देवपूजा झाली की पठण करून घ्या.
सकाळी तुम्ही 18वा अध्याय पठण करा आणि घरातून तुमची जी कोणती पण कामं असेल ती कामं करण्यासाठी बाहेर पडा.
आपली दोन्ही बाजू तिन्ही बाजू दोन्ही तापवून एकलीची जरी टाकली एवढा ताप एवढा राहत तापातच निघून कसं जाईल.
थोडक्यात जॉब असेल किंवा घरातले छोटे मोठे जी कामं करता तुम्ही ती कामं करत असलं तर तुम्ही गुरुचरित्राला 18वा अध्याय आधी पठण करा आणि नंतर तुम्ही तुमच्या कामांना सुरुवात करू शकता.
त्या दिवशी आला होता सकाळी
तर अशा पद्धतीने तुम्ही करा. तर गुरुचरित्रातला हा अध्याय पठण करताना ह्याला कोणत्याही प्रकारचे नियम नाहीत.
ते आज दुपारी उतरला.
पहिल्यांदा सांगते, तुम्ही संध्याकाळी पण पठण करू शकता.
आणि रात्री येतोय का काय कोणाला माहिती.
पण कसं होतं, संध्याकाळी जर तुमच्या घरामध्ये अशा कोणत्याही पण गोष्टी नसतील, आता काही स्वामी सेवेकरांची घरं असेल की त्या घरामध्ये पूर्णपणे सगळी लोकंही व्हेजिटेबल असतात, म्हणजे त्यांच्या घरामध्ये नॉनव्हेज हा प्रकारच नसतो.
पण केलं सगळं आणि पडू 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 पडू
तर त्या स्वामी सेवेकरांनी किंवा आपल्याला जसं वाटतं की बाबा आपण आपल्या घरामध्ये पूर्णपणे दिवसभर शुद्धता असणार आहे, म्हणजे आपल्याला संध्याकाळी जरी आपण स्वामींची सेवा केली तरी सुद्धा आपल्याला काही प्रॉब्लेम नाही.
आला ताप आहे आता. ते चिरमुरे मगाशी पगार लावून दिला तेवढे 15
त्या व्यक्तीनं संध्याकाळी सुद्धा गुरुचरित्राला 18वा अध्याय वाचन केला तरी सुद्धा चालू शकतो. पण ज्या ज्या व्यक्तींच्या घरामध्ये अशा प्रकारचे पदार्थ वगैरे बनवले जातात त्या व्यक्तींना आपले सकाळीच तुम्ही गुरुचरित्राला 18वा अध्याय पठण करून घेत जावा.
2800 50. ज्वारीचं पोतं सांगतो आई ज्वारी मी 28 तारीखपासून आणली 5 किलो 200 आणली 12
तर गुरुवारचं सोमवारचं आपल्या घरामध्ये काही नसतं, त्यामुळे तुम्ही संध्याकाळी वगैरे जरी पठण केला तरी सुद्धा चालू शकतो. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करा. फक्त एवढंच लक्षात ठेवा की सेवा ही मनापासून करायची, श्रद्धेनं करायची, त्यातच सगळं आहे.
कोणाला कोणी बी घेतलं, कोणाला कोणी बी घेतलं. मग लई मोठं झालं.
जेव्हा तुम्ही अगदी मनापासून अंतःकरणापासून स्वामींचा 18वा अध्याय पठण करणार, स्वामींना तुमचे काय प्रॉब्लेम असतील म्हणजे तुमच्या आयुष्यामध्ये काय गोष्टी घडल्यात हे सगळं सांगशील आणि त्याच्यानंतर ह्या सेवेला सुरुवात करशील, त्यावेळेला स्वामी महाराज तुमच्या आयुष्यामध्ये कोणते पण प्रॉब्लेम असो, कोणते पण कसले पण काम असो, यातून तुम्हाला यश नक्कीच भेट देत ताकद आहे.
आणि त्याच्यात जरा मोठं मीठ असलं तर मोठं मीठ असला तर टाक लागला. पेक्षा अर्धा बडे आणि 5 किलो बडे आणि बाकीचं आणलं भरायला सांग.
गुरुचरित्र 18वा अध्याय खूप म्हणजे खूप प्रचंड ताकद आहे. गुरुचरित्र पूर्ण ग्रंथामध्येच आहे, पण त्यातील 18वा अध्याय आपण जेव्हा पठण करू त्यावेळेला आपल्याला नक्कीच असं यश मिळतं, नक्कीच त्याचं फळ मिळतं आणि आपल्या कामाला यशसुद्धा मिळतं.
आज उद्या उद्या कामाला जाईल.
तर तुम्हाला मी हे का सांगते, तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जर आज ज्या जागेला आहे ना, तुम्ही जेवढं कष्ट करता, जेवढं मेहनत करता आणि तुम्हाला त्याचा मोबदला किंवा हवा तसा तुम्हाला त्याचं फळ मिळत नाही.
मीठच नाही त्याची सोडूनच
पण तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्ही जर आजपासून ह्या सेवेला सुरुवात केली ना, 18वा अध्याय पठण करायला तुमच्या घरामध्ये, हा अध्याय दररोज न चुकता पठण करायचं आहे आपल्याला, सेवा चुकवायची नाही, कारण सेवामध्ये खंड पडून चालत नाही.
तसं नाही, पावसाळ्यात सगळीकडे थंडीच असते. पावसाळ्यात सगळीकडे थंडी असते, एवढं काम नसतं इकडे.
तुम्ही एकदा मनात आणले ना की मला ही सेवा अशा प्रकारे करायची ह्याच्यासाठी, तर तुम्हाला अगदी मनापासून ती दररोज करायची.
फक्त फटाणा आणि चिरमुरे, फटाणा आणि चिरमुरे जास्त पेरले पावसाळ्यात.
तर तुम्ही एक लक्षात बघा, सेवेचं फळ कसं असतं किंवा सेवेचे अनुभव कसे असतात हे लक्षात ठेवा स्वामी सेवेकरण कधी पण. आता मी तुम्हाला आज सांगितलं, तुम्ही ज्या दिवशी माझा हा व्हिडिओ बघशील त्याच्यानंतर तुम्हाला कधी पण असं मनात आलं की बाबा आपण ह्या सेवेला सुरुवात करूया, तुम्ही एक लक्षात ठेवा की त्यावेळेला तुम्ही ज्या ठिकाणी आहात ना ती वेळ तुमची लक्षात ठेवायची आणि मनापासून या सेवेला सुरुवात करा.
हा फटाणा पावशेर.
ज्या वेळेला तुमच्या सेवा वाढत जातील ना ह्या, म्हणजे एक तुम्ही 10 दिवस होतील, 20 दिवस होतील, 30 दिवस, जास्तीत जास्त महिना 2 महिने होतील, तुमच्या आयुष्यामध्ये किती फरक पडत जातो ना हे तुम्ही लक्षात घ्या.
म्हातारा थोडं पगार बाई देवळच होतं. ते 20 आणि 40, 40
मी तुम्हाला अगदी मनापासून सांगतो, तुम्ही ज्या दिवशी सेवेला सुरुवात करताना ज्या दिवशी तुम्ही तिथं आहे, तुम्ही पुढच्या वेळेला कुठं असता हे बघा.
20 रुपयाचं
कारण ज्या वेळेला आपल्या प्रयत्नांना, आपल्या कष्टाला, आपल्या मेहनतीला आपल्या स्वामींची साथ असते ना, त्याच वेळेला माणूस पुढं जातो.
पावशेर नाही, ते 20 रुपयाचं होतं. पावशेर आणायला सांगितलं म्हाताऱ्याला.
त्याशिवाय कधीच माणूस, कुठलाच माणूस पुढे जात नाही. तो किती पण दिवस रात्र कष्ट करू दे, दिवस रात्र मेहनत करू, दिवस रात्र तो दिवसाची रात्र करू दे, पण त्याचा जर देवावर विश्वास नसेल आणि तो देवाचा कुठल्याही प्रकारचं काहीच करत नसेल, पोथी वाचन करत नसेल, देवावर त्याची श्रद्धाच नसेल आणि तो देवाला जर मानत नसेल, तो माणूस कधीही आयुष्यात पुढे जात नाही. जरी त्याला त्याचं फळ मिळालं ना, त्या गोष्टींचं जरी त्याला मोबदला मिळाला, तो तेवढ्यापुरताच मिळतो, आयुष्यात शेवटपर्यंत तो राहत नाही. त्यामुळे आपण कधी पण आपल्या स्वामींची कृपा आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याला स्वामींची साथ ही असणे आवश्यक आहे.
नमाज पडतोय.
आणि ही साथ तेव्हाच मिळते ज्यावेळेला आपण प्रामाणिक कष्ट करतो आणि स्वामींची मनापासून श्रद्धेनं सेवा करतो, त्यावेळेला हे शक्य होतं.
मामाची भूक लागली मग मला
आणि ज्यावेळेला तुम्ही स्वामींची अशी मनापासून श्रद्धेनं दररोज गुरुचरित्रातला 18वा अध्याय आपल्या घरामध्ये पठण करणार, त्यावेळेला तुमच्या आयुष्यातील जे पण प्रॉब्लेम असतील ते तर त्यातून तर स्वामी मार्ग तुम्हाला दाखवणारच आहेत.
त्रास तिथं इलेक्ट्रॉनिकची पावडर आणून ठेवले लेकीला, गांधींची डबी आणून ठेवल्या त्याला.
हे बघा, कोणता जरी प्रॉब्लेम असला तर त्यातनं स्वामी महाराज तुम्हाला नक्कीच बाहेर काढणार आहेत. पण तुम्ही जे कष्ट करता, जी मेहनत घेता, त्याला सुद्धा नक्कीच यश मिळेल बघा. हे तुम्हाला अगदी मनापासून मी सांगते. आणि मला ह्याचे अनुभव खूप आहेत की जेव्हा आपल्याला स्वामींची साथ असते ना, आणि आपण जेव्हा एखादं कष्ट किंवा एखादी गोष्ट जर प्रामाणिक करत असू ना, त्याचं फळ आणि त्याचं फळ आज ना उद्या काय कधी तर आपल्याला नक्कीच मिळतं बघा.
सारखं आणायचं तिला.
हा माझा अनुभव आहे, कारण मला असे खूप अनुभव आले की ज्यावेळेला आपल्याला स्वामींची साथ, म्हणजे मी कोणतं जरी काम घेतलं ना हाती, तर मला जेव्हा स्वामींची साथ असते आणि स्वामींचा कृपा आशीर्वाद माझ्यावर असतो, माझे कष्ट जेव्हा प्रामाणिक असतात ना, तेव्हा मला त्यात यश नक्कीच मिळतं.
आता दुपारी
आणि अशा पद्धतीने तुम्ही अगदी मनापासून हा गुरुचरित्रातला 18वा अध्याय आपल्या घरामध्ये दररोज न चुकता पठण करा आणि आपले कष्ट, आपली मेहनती प्रामाणिक ठेवा.
जाताना घेऊन जा म्हणा. एक दोन चमचे पुडी,
आपल्या मनामध्ये कोणताही नकारात्मक विचार आणू नका. सारखा असा विचार, एवढाच विचार करायचा की आपण आज ह्या ज्या ठिकाणी आहेत ना, त्या पुढं का होईना आपल्यामध्ये नक्कीच प्रगती होईल.
दोन चमचे पिल्या.
आज ना उद्या स्वामी आपल्यासोबत आहेत हे आपल्या मनामध्ये ठेवायचं बघा.
हो, काल एक चमचा, आज एक चमचा.
स्वामी ज्यावेळेला आपल्यासोबत असतात त्यावेळेला आपले कष्ट, आपले मेहनत जी असते ना, त्याला आज ना उद्या नक्कीच यश मिळतं बघा. जेव्हा आपली वेळ येते ना, तेव्हा स्वामी आपल्याला भरभरून देतात, हे कायम लक्षात ठेवायचं.
बारकं काय बाळ काय खात?
आणि अगदी मनापासून तुम्ही हा अध्याय तुमच्या घरामध्ये दररोज न चुकता पठण करा. अशा पद्धतीनं मी तुम्हाला हे तर स्वामी सेवेकरांनी न चुकता आपल्या घरामध्ये ही सेवा नक्कीच करा. अशा प्रकारे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व स्वामी सेवेकरांना shree Swami Samarth.